मोदींनी 6,000 क्विंटल सोयाबीन विकत घेऊ आमचं सरकार आलं तर हे आश्वासन दिलं होतं की नव्हतं दिलं? देवेंद्र फडणवीसांनी जागोजागी ते भाषण केलं होतं की न केलं होतं? पण 6,000 रुपयाचं काय झालं? परवा मी मोदी नागपूरला आले होते तेव्हा जाहीरपणे प्रश्न विचारला. बाकीच्या गोष्टी सोडा हो, इकडचं तिकडचं कशाला सांगतो? पिन पॉईंट सांगा ना की 6,000 रुपयाचं आश्वासन मोदींनी दिलं होतं ते पूर्ण करता आलं नाही, हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. हे बोला हो, तुमचे पाया पडेल मी, तुमच्या पायाचं तीर्थ घेईन. जाऊ द्या.
कारण आता शेतकऱ्याला शहाणपणा शिकवणारे ajit pawar गेल्या अनेक वर्षापासून राज्याचं अर्थसंकल्प मांडतात, अर्थमंत्री आहेत आणि असं असताना त्यांना राज्याची आर्थिक स्थिती खडानखडा माहिती असताना आता ते सांगतायत की सरकारची तशी स्थिती नाही. मग महायुतीचा जाहीरनामा ज्यावेळी तयार झाला त्यावेळी अजितदादा काय झोपले होते का? त्यावेळी महायुतीच्या नेत्यांना त्यांना सांगता येत नव्हतं का की अशा प्रकारचं आश्वासन आपण देऊ शकत नाही, कारण राज्याची स्थिती नाही आहे. त्यावेळी अर्थमंत्री होते ते.
हो.
याचा सरळ असा अर्थ आहे की एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील आणि त्यांचे सारे पक्ष असतील, या साऱ्यांनी ठरवून शेतकऱ्यांना गंडवलेला आहे, शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे. त्यांना माहिती होतं आपण कर्जमाफी देऊ शकत नाही आणि देणार, पण महाविकास आघाडीनं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करतो म्हटल्यानंतर हे म्हणाले आम्ही तुमचा सातबारा कोरा करतो. एवढंच नव्हे तर यांनी दुसरं एक आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो काही हमी भाव आहे त्याच्यावर 20% आम्ही अनुदान देऊ. अनुदान राहिलं बाजूला, पण आज हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये 1200 रुपये कमी घेऊन सोयाबीन विकायची वेळ आलेली आहे. हरभऱ्याची खरेदी केंद्र सुरू झालेली नाही आहे, म्हणजे हमी भाव सुद्धा मिळत नाही. आणि मग या जे हमी भाव आता ते सोयाबीन खरेदी करायला त्यांनी सुरुवात केली आणि खरेदी केलेला सोयाबीन बाजारामध्ये आणायला सुरुवात केलं, त्यामुळे सोयाबीनचे भाव पडायला लागले आहेत. यांच्यामध्ये हिंमत नव्हती केंद्र सरकारला ठणकावून सांगायची कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी करा. गेल्या आठवड्यात कमी झालं, ते जर आधी झालं असतं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अजून 4 पैसे मिळाले असते.
बरोबर. तुम्ही स्पष्टपणे सांगताय की ही थेट माहीत असताना सुद्धा ही फसवणूक झालेली आहे.
आणि मग
जावंधिया सर, खरं तर ajit pawar काल अर्थमंत्री झाले, काल राज्याची बॅलन्स शीट त्यांच्या हातात पडली आणि मग त्यांना हे सगळं आर्थिक परिस्थिती कळली असंही नाहीये. हे आर्थिक शहाणपण याला म्हणावं, आता सुचलेलं की हे थेट घुमजाव आहे.
आणि हे सगळं निवडणुकीचं राजकारण आहे 100%. काही करायची आणि निवडणूक जिंकायची, आणि निवडणूक जिंकल्यानंतर सत्ता आली तर मग आपल्या मराठीतली एक म्हण आहे की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, अशी आमची अवस्था होऊन जाते. मग ते काँग्रेसचं सरकार असो की ते भाजपचं सरकार असो की शिवसेनेचं सरकार असो, सगळे लोक हेच करत आलेले आहेत. ajit pawar साहेब जेव्हा आत्ता म्हणतात की आमच्या जवळ पैसे नाही आहेत, तर लाडकी बहिणी करता 40,000 कोटी रुपयाची व्यवस्था केली ना, आताच एक मंत्री म्हणाले ना, मग 40,000 कोटीचं आणखीन कर्ज केलं असतं, महाराष्ट्रावर काय बिघडलं असतं?
हा.
पण यांची ताकद नाही ना नरेंद्र मोदी समोर आणि अमित शहांसमोर बोलायची. मी तर अत्यंत स्पष्टपणे सांगतो की कर्जमाफी हा राज्याचा अधिकारच नाही.
कर्जमाफी हा केंद्राचा अधिकार आहे.
बर.
अजित पवारांनी ते माहिती आहे. शरद पवार कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग देशाचे प्रधानमंत्री होते, तेव्हा संपूर्ण देशाची 70,000 कोटीची कर्जमाफी झाली. तेव्हा आमच्या कोरडवाहू शेतकऱ्यांवर अन्याय झाला होता, पण सगळ्या देशाची झाली ना.
हा.
हे का अजित पवारांना माहित नाही का?
हम्म.
अजित पवारांची हिंमत नाही आहे अमित शहा आणि मोदींना सांगायला की कर्जमाफी तुम्ही करा, कर्ज तुम्ही देशावरचं वाढवा आणि संपूर्ण देशाच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांना MSP ची गॅरंटी द्या. मला काय वाटतंय, हे सगळं निवडणुकीचं राजकारण आहे. ते माझे सगळे सहकारी बसलेले आहेत.
हा.
मी सगळ्यांना विनंती करतो की आता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं मागणी करावी लागणार आहे.
बरं.
ती मागणी काय करावी लागणार आहे, मी यांच्या सगळ्यांना तुमच्या समोर सांगतोय.
हा.
भारत सरकारला ठणकावून सांगण्याची गरज आहे की तुम्ही 15 लाख कोटीचं कर्ज दरवर्षी करता, देशाच्या रस्ते बांधण्याकरता, मेट्रो बांधण्याकरता, देश चमकवण्याकरता, सुपर इंडियाचा सुपर इंडिया करण्याकरता.
हम्म. हम्म.
मग आता 15 लाख कोटीचं कर्ज संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांकरता आणखीन घ्या दिल्लीतलं, सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
हम्म.
स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C2 + 50% MSP देण्याची गॅरंटी द्या, रोजगार हमी योजनेमधले पैसे वाढवा. असं जर केलं, 15 लाख कोटी रुपये आणखीन कर्ज घेऊन गावात पंप केलं तरच गावात तरुण पिढी राहील, नाही तर सगळं बोलाचीच कडी बोलाचाच भात जेवून या तृप्त कोण झाला.
हम्म.
आणि शेवटचं अजित पवारांना एक विनंती करतो, पैसे नाहीत तर मग 2026 मध्ये 8वं वेतन आयोग येणार आहे.
हम्म. हम्म.
सांगा ना खणकावून की 8वं वेतन आयोग केंद्राने पास केलं तर आम्ही ते महाराष्ट्रात लागू करणार नाही. आहे का हिंमत आहे सांगायची?
ठीक आहे.
अरे बिचारा शेतकरी आता आंदोलन करू शकत नाही म्हणून तुम्ही त्याला कसंही वापरून घेता आहात. निवडणूक जिंकण्याकरता तुम्ही आता मुसलमानांना मेवा देणार आहात.
हम्म.
किती संधी साधूपणा आहे हो. मला आता असं वाटतं की या देशात राहणं म्हणजे पाप आहे. एकाने म्हटलं होतं की तुम्ही जास्त पाप केले म्हणून तुम्ही भारतातले शेतकरी झाले. ही म्हणायची वेळ आता आलेली आहे.
येऊ द्या सत्ताधारी, सत्ताधारी आल्यानंतर आपण त्यांना विचारूया.
राजकीय नेत्यांची विश्वासार्हता संपवणाराच हा मुद्दा आहे.
हम्म.
ajit pawar साहेबांना आज उपरती झाली की राज्याची परिस्थिती वाईट आहे आणि राज्याची घडी बिघडलेली आहे, जोपर्यंत घडी बसत नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारची कर्जमाफी देता येणार नाही असं युक्तिवाद ते करतायत.
हम्म.
राज्याची घडी कोणी बिघडवली? 11 वेळा तब्बल राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याचं श्रेय आणि जबाबदारी ह्याच ajit pawar साहेबांवर होती.
हम्म.
तुम्हीच अर्थसंकल्प तयार करायचे, 11 वेळा तुम्हीच मांडायचे आणि तुम्ही निवडून आल्यानंतर म्हणायचं की राज्याची शिस्त बिघडलेली आर्थिक, ती जरा नीट होईपर्यंत शेतकऱ्यांनी कळ काढावी.
हो.
कुणी बिघडवली ती? शेतकऱ्यांनी बिघडवली. हे तुम्हाला ज्यावेळी जाहीरनामा जाहीर होत होता, गुलाबी वादळ करत
जसं काही शेतकरीच अर्थमंत्री होते या देशाचे गेले 11 वर्ष.
बिलकुल, आणि सबंध देशभर राज्यभर गुलाबी वादळ काढत तुम्ही ज्यावेळेस मतं मागत होता, तुमचे हे दोनही सहकारी तुमच्या व्यासपीठावर होते. ठणकावून जसं आज शेतकऱ्यांना सांगतायत की 2 दिवसात कर्ज भरा, तशी स्पष्टोक्ती त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना ajit pawar साहेबांनी का सांगितले नाही की आपल्याला जमणार नाही, आश्वासन देऊ नका. तिथे मूग गिळून बसायचं, तिथे मतं मिळवायची. आणि स्पष्टोक्ती कोणाच्या बद्दल? जो कुटीला आलेला आहे, जो कर्ज भरू शकत नाही त्याच्याबद्दल. बरं, ही स्पष्ट होती तुमची अधिवेशन काळामध्ये का गप्प होती?
हा मुद्दा आहे.
त्यावेळी तुम्ही अर्थसंकल्प मांडला,
सगळं अधिवेशन संपल्यानंतर हे सुचलंय सगळं.
त्यावेळी तुम्ही का जाहीर केलं नाही की बाबा आमच्याच्यात होणार नाही? 4-2 दिवस आमच्या हाताला शिल्लक राहिले असते, केलं असतं काहीतरी. आयुष्यभर माय माऊल्यांची सोनं आणि मंगळसूत्र विकूनच आम्ही आमचे कुटुंब चालवलेले आहेत. 4-2 तोळे आणखीन मोडले असते, आणखीन काही केलं असतं. तुम्ही 3 दिवस राहिले असताना सांगता कर्ज भरून टाका, नाही भरलं तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. अरे आई, किती असहिष्णुता आहे, ते किती अंतपहान आहे शेतकऱ्यांचा. ते तुम्हाला मतं देत आहेत, तुमच्यावर विश्वास ठेवतायत, म्हणून तुम्ही त्यांना कसंही नागवाल. हे जे चाललंय विलासजी, हे का चाललंय?
हा,
त्यांना खात्री आहे की आपण शेतकऱ्यांशी कसंही वागलो तरी काय निवडणुका आल्या की भारत पाकिस्तान करायचं, हिंदू मुस्लिम करायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि मताचं पीक घ्यायचं.
आता 5 वर्ष कुठली निवडणूक पण नाही ना, 5 वर्ष निवडणूक पण नाही.
बिलकुल निवडणूक नाही.
आता जी होईल ती याची होईल, महानगरपालिका आणि ते काय त्याच्यात गेलं तरी काय.
घाटी पंढरी असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडाच्या 73व्या नारळी सप्ताह शिरूर कासार तालुक्यातील
ठीक आहे,
त्याची सुद्धा विलासची भीती नाहीये, कारण आम्हाला पुरलेल्या कबरी उकरायला आणि नवीन स्टॅच्यूज तयार करायला आणि त्याचं राजकारण करायला वाव आहे.
राक्षस भुवन येथील 100 एकर क्षेत्रावर आजपासून सुरुवात होत आहे. महंत शिवाजी महाराज व मनोज जरांगे पाटील हेलिकॉप्टरने सप्ताहाच्या मंडपाच्या ठिकाणी येऊन आकाशातून पुष्पवृष्टी करणार आहे आणि त्यांनी ती केली.
त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांमध्ये फूट पाडू शकतोय, हा कॉन्फिडन्स त्यांना आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नागवलं जातं.
पहिल्या दिवशी 1 लाख भाविकांच्या भोजनाची व्यवस्था
हे दुर्दैव आहे.
अतिशय दुर्दैवी आहे
करण्यात आली आहे. दुसरीकडे या तालुक्यातील पिंपळनेर येथे श्री क्षेत्र भगवानगडाच्या 91व्या नारळी सप्ताहास दुपारी 12 वाजता सुरुवात झाली.
विलास भाऊ, मी आपल्याला सांगू इच्छितो की सरकारनं जे जाहीरनाम्यामध्ये जे शब्द दिलेले आहेत, जे वचन दिलेले आहे, ते निश्चितपणानं सरकार पाळणार, त्याच्याबद्दल तीळमात्र शंका बाळगायचे कारण नाही.
पहिल्या दिवशी घाटशील पारगाव ग्रामस्थांच्या वतीने 20 क्विंटल लाडूचा प्रसाद दिला जाणार होता आणि त्यांनी तो दिला. तालुक्यातील राक्षस भवन गावातील वार्षिक सप्ताहाला 150 वर्ष पूर्ण झाली असून यंदा नारायणगडाच्या 73व्या नारळी सप्ताहास गुरुवारपासून सुरुवात होत आहे.
आणि या राज्यामध्ये हे जे सरकार देवाभाऊंचं आहे, हे शेतकऱ्यांचं आणि कष्टकरी जनतेचं सरकार आहे.
त्यामुळे दोन्ही योग जुळून आले आहे.
अजितदादा कोणत्या अर्थानं बोलले मला वाटतं ते त्याचं स्पष्टीकरण ते देऊ शकतील, परंतु त्यांची ही भूमिका 100% असेल असं मला वाटत नाही की आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देणार नाही.
नारायणगड येथील हेलिपॅडवरून सकाळी 9 वाजता महंत शिवाजी महाराज व मनोज जरांगे हे हेलिकॉप्टरने सकाळी 9:30 वाजता सप्ताहाच्या मंडपाच्या ठिकाणी येऊन हेलिकॉप्टरने आकाशातून पुष्पवृष्टी करणार आहे.
आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्याच्या बाबतीमध्ये एक एक निर्णय सरकार युद्ध पातळीवरती घ्यायला लागलेला आहे.
त्यानंतर रथातून शोभायात्रा काढली जाणार आहे. पिंपळनेर येथील भगवानगडाच्या नारळी सप्ताहात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गोड पदार्थाची मेजवानी असणार आहे. पहिल्या दिवशी पुरणपोळी, दुसऱ्या दिवशी बर्फी, तिसऱ्या दिवशी मुगाचा शिरा, चौथ्या दिवशी शिंगोरी आमटी,
निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले निर्णय सरकार घेत आहे. वीज बिल 7.5
सदाभाऊ.
पाचव्या दिवशी जिलेबी, सहाव्या दिवशी गुलाबजाम.
HP पर्यंत माफीचा निर्णय सरकारनं घेतलेलाच आहे.
तर न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या जागराच्या कीर्तनाच्या शिंगोरी आमटीचा प्रसाद साखरेपासून महाप्रसाद तयार केला जाणार आहे.
दुष्काळ भागातल्या जनतेला पाणी देण्याचा निर्णय युद्ध पातळीवरती त्याला निधी मोठ्या प्रमाणामध्ये सरकार उपलब्ध करून देत आहे. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये हे सरकार निश्चितपणानं संवेदनशील आहे आणि निश्चितच यावर सुद्धा योग्य मार्ग निश्चितपणानं काढला जाईल. मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की निश्चितपणानं शेतकऱ्यांना आम्ही दिलासा. पहिली कर्जमुक्ती देवेंद्रजींच्या काळामध्ये झाली, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. नेहमी कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा देवेंद्रजींच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग केलेले होते. महाविकास आघाडीच्या काळातली जी कर्जमुक्ती होती, नेहमी भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही त्यांनी ठेंगा दाखवला आणि ज्या शेतकऱ्यांना 100% कर्जमुक्ती मिळाली पाहिजे होती तीही मिळाली नाही. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी या शेतकऱ्यांना जो शब्द दिला आहे ते जाहीरनाम्यामध्ये आहे, ते निश्चितपणानं हे सरकार पूर्ण करेल. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक गोष्टी दिलेल्या होत्या त्यावेळी त्याच्यावर कोण सुद्धा शब्दाचं काम झालं नाही.
आपण त्यांचं सरकार आलं असतं, त्यांनी बोललं असतं तर एवढंच केलं असतं ना आपण. हाच सवाल त्यांना विचारला असता. पण सदाभाऊ, एक शब्द आहे का सांगावं या अर्थसंकल्पामध्ये? या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये 1 रुपयाची तरतूद आहे का? जावंधिया सर प्लीज, येतो तुमच्याकडे, येतो.
आणि
हा जावंधिया सर बोला.
नाही, सदाभाऊ म्हणतात की आश्वासन पूर्ण करू. मग सदाभाऊ, उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाहीर करायला सांगा की शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये, त्यांचं व्याज सरकार भरेल आणि जेव्हा कर्जमाफी होईल तेव्हा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल. आणि जे शेतकरी आज कर्जबाजारी आहे त्याच्यामुळे त्यांना कर्ज मिळत नाही, त्यांना सुद्धा नवीन कर्ज या खरीप हंगामात मिळेल. कारण या वर्षी सोयाबीनला MSP नाही, 1000 रुपये क्विंटल कमी भावात तो विकतोय, 5,000 कोटीचं नुकसान आहे. कापसाला MSP नाही, तुरीला MSP नाही, हरभऱ्याला MSP नाही. मोदीजी म्हणतात किसानों की आमदनी दुगनी करने की है. सदाभाऊ, तुम्हीच भाषण केली आहे शेतकरी संघटनेच्या मंचावरनं. जर MSP मिळत नसेल, ती जी मिनिमम आहे, लाभप्रद किंमत नाही आहे, तर मग आमदानी दुगनी कशी होणार आहे आणि कर्ज परत कसं करणार आहे? उद्या देवेंद्र फडणवीसांना जाहीर करायला सांगा की कर्ज भरू नका, कुणाच्या घरी जप्ती येणार नाही. आणि नाही तर माझ्यासोबत देवेंद्र फडणवीसांच्या नागपूरच्या घरासमोर धरणं द्यायला या, तुमचं स्वागत आहे.
सदाभाऊ प्लीज.
मी एक स्पष्टपणाने या ठिकाणी सांगतो की शेतकऱ्याच्या प्रश्नावरती गेल्या 50-60 वर्षाचा हा आजार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती संवेदनशीलपणानं 60 वर्षामध्ये काम केलं नाही. या 10-12 वर्षामध्ये निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अनेक चांगली पावलं उचलली गेली. पण एक मुद्दा लक्षात येते, तुम्ही बोलता मी मध्ये बोललो नाही.
मनमोहन सिंगांनी 70,000ची कोटी माफ केली होती ना, मोदीजींनी केली का त्यांच्या शेतकऱ्यांची?
बर ठीक आहे, त्यांचं म्हणणं होऊ द्या, आपण त्यांना विचारू.
ज्यावेळी कृषी विधेयक अनेक शेतकऱ्याच्या पायातल्या बेड्या तुटत होत्या त्यावेळी या विधेयकांना विरोध करणारे कोण होते? त्यावेळी शरद जोशींची संघटना आणि आमची संघटना, आम्ही त्याचं स्वागत केलेलं होतं. जाऊन द्या म्हणे बाजारपेठेमध्ये, घेऊन द्या शेतीमध्ये गुंतवणूक. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याला पिंजऱ्यामध्ये ठेवायचा आणि सांगायचं की बाबा या पिंजऱ्यातल्या शेतकऱ्याला काहीतरी दया दाखवा, म्हणजे त्याला मुक्त होऊ द्यायचा नाही. ही दुटप्पी भूमिका या देशामध्ये कुणी घेतली याच्याही आता चर्चा झाल्या पाहिजे.
ठीक आहे, मी विचारतो ना. नाही, मी होऊ द्या ना, तुम्ही मुद्दा उपस्थित केला, मी उत्तर घेतो.
तयारी आहे, तयारी आहे नेतेची, या. तुम्हाला साखरेवर आयात कर पाहिजे, साखर निर्यातीला सबसिडी पाहिजे. कसं सांगता तुम्ही आम्हाला? तुम्हाला सगळं सरकारचा हस्तक्षेप पाहिजे आणि आम्हाला सांगता उपदेश करता. सदाभाऊ तुम्ही या, खुल्या चर्चेला या नागपूरला, मी बोलवतो तुम्हाला.
अहो, आम्ही साखरच नाही, आम्ही सगळ्या पिकाला मुक्त असू दे, साखरेसारखं धोरण नाही.
हो, आज कापसाची कापसाची निर्यात बंद नाही आहे, आज कापसाची निर्यात बंद नाही आहे, आज सोयाबीनची निर्यात बंद नाही आहे.
धोरण आपण तयार नाही. त्याच्याही आपण आडवा येतो.
मग का मिळत नाही भाव? अहो तो ट्रम्प WTOची ऐशी तैशी करतोय आणि तुम्ही पुन्हा ते शरद जोशींना सांगता आता. आणि गेले शरद जोशी स्वर्गात. आज काय परिस्थिती आहे सांगा ना. तुमचे 3 कायदे हे शेतकरी हिताचे नव्हते.
शरद जोशी जरी स्वर्गात गेले असले त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूचा त्यांनी विचार मांडला, विचार ठेवला.
पण सदाभाऊ
शेतकऱ्यांना बाजारपेठ हक्काची मिळाली पाहिजे.
एक मुद्दा, शेतकरी आज कर्जबाजारी आहे.
हे खुल्या व्यवस्थेची भाषा करतात, त्यांच्या मोदीमध्ये हिंमत आहे का? कारण खुली व्यवस्था असेल तर अमेरिका प्रत्येक शेतकऱ्याला 26 लाख रुपये अनुदान द्यायला लागली वर्षाला, हे देतात 6,000 रुपये. कशी स्पर्धा व्हायची? उद्या ट्रम्पने तजवीज दिलेली आहे की आमच्या सोयाबीनवर, आमच्या मक्यावर, आमच्या कापसावर आयात शुल्क लावू नका. त्यांची हिंमत आहे का? आम्ही लावणार म्हणून सांगायची आणि त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी पुढच्या सीझन मध्ये भाव पडणार आहे यांनी सांगितलं. त्यांची अवकात नव्हती तर यांनी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमी भावावर 20% अनुदान देतो असं कशाला सांगितलं? काय कारण काय होतं?
नाही, ते हमी भावावर देणं सोडा, खरेदी करू शकले नाही ते.
गंगावर गेला. यांच्या पलीकडे यांचा कुठलाही हेतू नव्हता. यांना काही शेतकऱ्याचं देणं घेणं नाही. आणि जरा लाज वाटली पाहिजे. बाप आणि मुलगा एकाच दोरीला गळफास लावून मरतो, त्यांना जरा तरी लाज वाटली पाहिजे त्यांना.
सदाभाऊ, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीयेत. राजू शेट्टी म्हणाले ते माध्यमांवर तुम्ही सुद्धा बघितलं असेल. एकाच दोराला जर बाप लेक स्वतः फाशी घेत असतील तर इथल्या शेतीची काय अवस्था झाली आहे, शेतकऱ्याची काय अवस्था झाली आहे आणि त्याला दम दिला जातोय की तुम्हाला पैसे भरावे लागतील म्हणून.
ते याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकऱ्याला बाजारपेठ मिळू द्यायची नाही, शेतीमध्ये गुंतवणूक होऊ द्यायची नाही. म्हणजे शेतकरी हा दारिद्र्यामध्ये राहिला पाहिजे, त्याला बाजारपेठेचा सुद्धा फायदा मिळाला नाही पाहिजे. ही भूमिका का घ्यायची? तर आपल्या दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे त्या. आणि शेतकरी बघेल ना बाजारपेठेत गेल्यावर तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक, आणि 3 कृषी कायद्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं ते शेतीमध्ये गुंतवणूक व्हायला पाहिजे, हे स्पष्ट
आपण ते हे काय हे
उत्पादन खर्च दुगणी करून आणलेले
शेतकऱ्यांच्या फार्मर
तर तुम्ही काय बांगड्या भरलेत काय?
भाई,
निर्माण झाला पाहिजे, त्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झालं पाहिजे.
तुम्ही मोदीला सांगा ना, काय तुमच्याशी?
पण शेतीमध्ये नवं तंत्रज्ञान येऊ द्यायचं नाही, शेतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर येऊ द्यायचं नाही, शेतीमध्ये
अरे पहिल्यांदा WTO मध्ये काय
शेतकऱ्याला बाजारपेठ मिळवून द्यायची नाही.
सोडून जाणारा माणूस आहे.
म्हणजे शेतकरी
सदाभाऊ,
अरे मोदींनी सदाभाऊ सदाभाऊ
एक मिनिट, एक मिनिट, हा
सदाभाऊ
शरद जोशीने
सदाभाऊ
समर्थन केलेलं होतं. शरद
सदाभाऊ
हा
जोशीने सांगितलं होतं माझ्या शेतकऱ्याला बाजारपेठेमध्ये उभा राहून द्या, त्याला पायावर द्या.
व्यवस्था माहिती आहे, पण खुली व्यवस्था म्हणजे बाहेरच्या शेतकऱ्याला
आणि
सदाभाऊ
आणि स्पर्धा
होता दुकानदारा कुठे आली,
सदाभाऊ, मोदींनी
ठीक आहे सदाभाऊ, मी उत्तर घेतो. विजयभाऊ बोला, विजयभाऊ बोला.
सदाभाऊ सदाभाऊ मोदींनी 6,000 रुपये क्विंटल सोयाबीन विकत घेऊ आमचं सरकार आलं तर हे आश्वासन दिलं होतं की नव्हतं दिलं? देवेंद्र फडणवीसांनी जागोजागी ते भाषण केलं होतं की न केलं होतं? पण 6,000 रुपयाचं काय झालं? परवा मी मोदी नागपूरला आले तर तेव्हा जाहीरपणे प्रश्न विचारला. बाकीच्या गोष्टी सोडा हो, इकडचं तिकडचं कशाला सांगतो? पिन पॉईंटवर सांगा ना की 6,000 रुपयाचं आश्वासन मोदींनी दिलं होतं ते पूर्ण करता आलं नाही. हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. हे बोला हो, तुमचे पाया पडेल मी, तुमच्या पायाचं तीर्थ घेईल.
नाही नाही नाही, विजय मुद्दा दुसरीकडे नेत नाही.
जाऊ द्या हो इकडचं तिकडचं.
मुद्दा हा आहे की सरकारनं बाजारामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे, या मताशी मी सहमत आहे. परंतु सरकार कोणतंही आलं तर सरकार व्यापारी होऊ शकत नाही. शरद जोशीने सांगितलं, सरकार व्यापारी झालं तर जनता भिकारी होती.
धाकटी पंढरी असलेल्या त्रिक्षेत्र नारायणगडाच्या 73व्या नारळी सप्ताहास
अरे शरद जोशींना
शेतकऱ्याला
शिरूर कासार तालुक्यातील राक्षस भुवन येथील 100 एकर क्षेत्रावर आजपासून सुरुवात होत आहे.
सगळ्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही काय शरद जोशी शरद जोशी घेऊन बसला तो. अहो
कर्जाची
महंत शिवाजी
आपण सदाभाऊ एक एक
व्यवस्था उभा केल्या.
महाराज व मनोज जरांगे पाटील हेलिकॉप्टरने सप्ताहाच्या
विचारू का तुम्हाला? ऐका ना, ऐका
सरकारवर
मंडपाच्या ठिकाणी येऊन
ना सदाभाऊ.
एक मिनिट विलास, एक मिनिट फक्त,
आकाशातून
हा,
बाजारावरती तंत्रज्ञान
पुष्पवृष्टी करणार आहे आणि त्यांनी ती
एक मिनिट.
होत्या.
केली.
अरे
बघा, आज कापसाची
पहिल्या
येऊ द्या ना.
निर्यात
दिवशी 1 लाख भाविकांच्या
50 वर्षामध्ये
बंद नाही,
भोजनाची व्यवस्था
आम्हाला
आज
करण्यात आली आहे.
12-12 लाख
सोयाबीनची निर्यात बंद नाही.
दुसरीकडे या तालुक्यातील पिंपळनेर येथील श्री क्षेत्र भगवानगडाच्या 51व्या नारळी सप्ताहास
मग का कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाहीये, बाजारात का
हा
दुपारी 12 वाजता सुरुवात झाली.
भाव नाहीये आणि
पहिल्या
ठीक आहे, ठीक आहे.
2 वर्षापूर्वी का भाव होते?
दिवशी भाटशिंग पारगाव ग्रामस्थांच्या वतीने
हे चर्चा भटकवताय.
या
20 क्विंटल लाडूचा प्रसाद
हा हा ते
आम्ही भटकवत नाहीये.
दिला जाणार होता आणि त्यांनी तो दिला.
बरं, अजितजी बोला,
तुम्ही साहेबांना
तालुक्यातील राक्षस
अजितजी बोला.
पाठिंबा दिला होता, त्यांनी काय दिवा लावला?
भुवन गावातील वार्षिक सप्ताहाला 150 वर्ष पूर्ण झाली असून यंदा नारायणगडाच्या 73व्या नारळी सप्ताहास
सदाभाऊ ऐका जरा, तुमचं ऐकलं मी, ऐकलं तुमचं.
बर बर सदाभाऊ, मी त्यांचा ऐकतो, एकदा एकदा
बुधवारपासून सुरुवात होत आहे.
सदाभाऊ
त्यांचा मुद्दा ऐकू द्या.
त्यामुळे दोन्ही योग जुळून आले आहे.
ऐकलंय.
नारायणगड येथील हेलिपॅडवरून सकाळी 9 वाजता महंत शिवाजी महाराज व मनोज जरांगे हे हेलिकॉप्टरने सकाळी 9:30 वाजता सप्ताहाच्या मंडपाच्या ठिकाणी येऊन हेलिकॉप्टरने आकाशातून पुष्पवृष्टी करणार आहे.
हे बघा, जुना एक शेर आहे, इधर उधर की बात मत कर, ये बता काफिला क्यों लूटा. तुम्ही आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्री साहेब म्हणाले होते की आमच्या सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, सरकार येण्याचा उशीर आहे, सगळ्यांचे सातबारे कोरे होतील.
त्यानंतर रथातून शोभायात्रा काढली जाणार आहे. पिंपळनेर येथील भगवानगडाच्या नारळी सप्ताहात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गोड पदार्थाची मेजवानी असणार आहे.
याचे व्हिडिओ आहेत सदाभाऊंना, कार्यक्रम संपल्या संपल्या मी लगेच पाठवतो.
पहिल्या दिवशी पुरणपोळी, दुसऱ्या दिवशी बर्फी, तिसऱ्या
मला इकडे तिकडे चर्चाच न्यायची नाहीये.
मला माहित आहे
विनायकजी येतो, विनायकजी येतो.
शिरा, चौथ्या दिवशी शिंगोरी
व्हिडिओ
ऐका ऐका ऐका
आमटी, पाचव्या दिवशी
कर्जमाफी.
ऐका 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 सदाभाऊ, तुमचा आदर आहे, तुमचं ऐकलं आम्ही.
जिलेबी, सहाव्या दिवशी गुलाबजाम. तर न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या जागराच्या कीर्तनाच्या शिंगोरी हा आमटीचा प्रसाद साखरेपासून महाप्रसाद तयार केला जाणार आहे.
ऐका जरा, हेच सांगा की तुमचे मुख्यमंत्री म्हणाले आल्या आल्या सातबारा कोरा करतो, करत नाही, जबाबदारी कुणाची? नंबर 1. नंबर 2, 6,000 रुपये सोयाबीनला देऊ माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान येऊन म्हणाले महाराष्ट्रात मतं घेतली, दिले नाही, पैसे नाही म्हणाले. 24% खासदारांचे पगार वाढवले सदाभाऊ, खासदारांचे पगार वाढवायला मोदी साहेबांकडे पैसे, सोयाबीनला 6,000 रुपये द्यायला पैसे नाही. इधर उधर की बात आप मत करो, सीधा बताओ क्यों नहीं दिए. आता तुम्ही म्हणता आम्ही शेतकऱ्यांसाठी आव केलं त्याव केलं, बजेटचे आकडे काढा आणि जाहीरपणाने तुमच्या गावात येऊन मी चर्चा करतो. लाडक्या बहिणीकडे पैसे वळवले, शेतीचं बजेट यावेळी हजारो रुपयाने कमी केलेलं आहे आणि अनेक योजनांना कात्री लावली, सिंचनाला कात्री लावली आहे, पोखराला कात्री लावलेली आहे, कृषी विभागाच्या अनेक योजनांना कात्री लावलेली आहे.
त्यामध्ये कोणाला
हे पैसे तिकडे वळवले मतासाठी, निवडणुकीसाठी तुम्ही हे सगळं रांगडं शेतकऱ्यांच्या भोवती उभं केलंय. एकाच दोरानं आई बाप आणि लेक ज्या महाराष्ट्रात आत्महत्या करतो, सदाभाऊ शेतकऱ्यांनी तुम्हाला आम्हाला मोठं केलेलं आहे, त्याच्याशी प्रामाणिक राहू.
ठीक
वकीलपत्र घेणं जरा कृपा करून आपण बाजूला ठेवू आणि याचं प्रामाणिक उत्तर देऊ की सातबारा कोरा करणार होते, नोटिसा पाठवता त्यांना तुम्ही.
ठीक आहे, मी सदाभाऊकडे जातो, पण त्याच्या आधी मला विनायकजींना विचारायचं आहे.
विलासभाऊ, मी तुम्हाला सांगतो की या सरकारनं शेतकऱ्याच्या बाजूनं अनेक निर्णय घेतले. लाडके बहीण असेल, शेतकऱ्याला सन्मान योजना असेल, शेतकऱ्याला वीज माफी असेल, खरेदी असेल, दुधाला अनुदान असेल, आणि आता ही देवाभाऊचं सरकार हे शेतकऱ्याच्या बाजूने असेल. आणि या 2 दिवसामध्ये मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि या कर्जमाफीचा कालमर्याद कार्यक्रम काय आहे तो आपण ठरवू. या राज्यातल्या शेतकऱ्याला आम्ही आत्महत्या करायला भाग पाडू देणार नाही. निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या बरोबर आहे.
उद्यापासून सक्तीची कर्ज वसुली थांबेल, उद्यापासून सक्तीची कर्ज वसुली थांबेल याची घोषणा करा.
विजय भाऊ, मला मुख्यमंत्र्यांच्या भर या संदर्भामध्ये मी जाऊन ही घाणं तिथं निश्चितपणानं मांडलं. विधान परिषदेमधली माझी सगळी भाषणं आता
Thank you, thank you.
खूप आभार सदाभाऊ.
धन्यवाद,
तर मी शेतकऱ्याच्या
सदाभाऊ, तुम्ही चळवळीतून आलात, आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे, हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि बोला, सांगा त्यांना शेतकऱ्याची काय अवस्था आहे राज्यातल्या, काय त्याला आज मिळालेलं आहे, कसं त्याने सोयाबीन विकलेलं आहे, काय त्याच्या लेकरा बाळांची अवस्था आहे, शिकवता आलं नाही म्हणून लोक आत्महत्या करायला लागले शेतकऱ्यांची, हे सगळं तिथपर्यंत पोहोचवा, हीच अपेक्षा आहे.
विलास भाऊ, एक मी तुम्हाला या ठिकाणी नम्रपणे सांगतो की देवाभाऊ एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रस्थापितांच्या विरोधात आहे आणि सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाणार आहे. निश्चितपणानं आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने असू.